लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर हे कालपासून अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, ज्यात काल त्यांनी नगर दक्षिण मतदारसंघात बैठकी घेऊन शनी शिंगणापूर येथे शनी महाराजांचा तेलाभिषेक केला आणि आज शिर्डी येऊन त्यांनी साई समाधीचे दर्शन घेत साईंची मनोभावे पूजा देखील केली. साईबाबांचा आशीर्वाद आणि जनतेने ठरवलं असेल तर चारशे पार नक्की होईल असा विश्वास मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी व्यक्त केलाय.
आणि आमच्या पक्षाला भरघोस यश मिळू दे. ज्यांना आम्ही पाठिंबा दिला आहे त्यांना भरघोस यश मिळू दे. आणि या देशाचे खंबीर नेतृत्व करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब जे उभे राहिलेले आहेत त्यांना शक्ती दे आणि त्याच्या हातून मंगल कार्य या देशाचं घडू दे, लोकांचं घडू दे.
अबकी बार अबकी बार चारसो पार होईल सर असं वाटतं.
आता देवाचाच आशीर्वाद आहे, बाबाचा आशीर्वाद असेल तर तो पूर्ण होणारच. आणि लोकांनी ठरवले असेल तर अडचण काय?
विरोधी पक्षांना सरकारच्या विरोधात बोलावं लागतं, मात्र वास्तव जनतेच्या समोर आहे ते लवकरच कळेल असा टोला विरोधकांच्या टीकांवर लगावला. लोकसभेच्या प्रचारांसाठी राज ठाकरेंच्या सभेबाबत अजून काही ठरलेलं नाही, मात्र नगर जिल्ह्यातून राधाकृष्ण विखे पाटील, सदाशिव लोखंडे आणि छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे यांच्यासह महायुतीच्या बऱ्याच उमेदवारांनी राज ठाकरेंच्या सभांची मागणी केली असल्याचं माहिती मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी दिली आहे.
राज ठाकरेंचा
राज ठाकरे सभा घेणार का महायुतीच्या नेत्यांबरोबर?
हा ते अजून काही ठरवलेलं नाही, पण बऱ्याचशा उमेदवारांनी मागण्या केलेल्या आहेत, मागणी केलेली आहे. जसं इकडे विखे पाटील साहेबांनी मागणी केलेली आहे, सदाशिव लोखंडे साहेबांनी केलेली आहे, छत्रपती संभाजीनगरला आमच्या संदीपान भुमरेंनी केलेली आहे. तर पाहू आता.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahmednagar.